नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून नुकतीच एक दुःखद बातमी समोर आलेली असून दोन मे रोजी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने रुग्णालयात अखेरचा श्वास घेतलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते किशोर सत्य यांनी सोशल मीडियाद्वारे ही माहिती शेअर केलेली असून सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झालेले आहे. विष्णू प्रसाद हे बऱ्याच काळापासून यकृत आजाराशी झुंज देत होते. त्यांच्या लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी रो- त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, पण अचानक त्यांची तब्येत बिघडल्याने अभिनेत्याची प्रकृती खालावली व त्यांनी या जगाचा निरोप घेतला. अभिनेत्याच्या निधनामुळे मल्याळम चित्रपटसृष्टीत हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्यावर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू होते, मात्र प्रकृती खालावल्यामुळे त्यांना वाचवता आले नाही. अभिनेते विष्णू प्रसाद हे त्यांच्या अभिनयासाठी ओळखले जात होते. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. त्यांचे उत्तम डायलॉग, भावपूर्ण अभिनय त्यामुळे ते प्रेक्षकांचे खास बनले होते. त्यांच्या अचानक झालेल्या निधनामुळे त्यांचे चाहते, परिवार आणि चित्रपटसृष्टीत शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते विष्णू प्रसाद यांना भावपूर्ण श्रद्धांजली.